उपवासासाठी पटकन होणारे रताळ्याचे कापची रेसिपी आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी एक रताळं घेतलेलं आहे, त्याच्यावरचे साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. साल आपलं काढून झाल्यानंतर रताळं स्वच्छ धुवायचं आहे, जी माती आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आता मीडियम असे ना बारीक ना खूप जाड असे मीडियम असे काप आपण करून घेतलेले आहेत. आता हे काप उकळत्या पाण्यात अगदी 2 मिनटं टाकायचे, वरून झाकण झाकून 2च मिनटं लगेचच हे काप शिजतात. आता जे पाणी आहे ते काढून टाकलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा तूप आणि गूळ घेतलेला आहे, गूळ आणि वेलची पावडर.
My kind of girl.
तर गूळ इथे थोडेसे खडे आहेत म्हणून तो वितळून घ्यायचा आहे. पावडर असेल तर गॅस बंद करून लगेचच आपल्याला हे मिक्स करून काढून घ्यायचं आहे, नाहीतर गूळ जास्त करपेल.
Dad, she's going.
आता याच्यावरती मी थोडे वॉलनट्स टाकून घेतलेले आहेत, क्रंच येण्यासाठी छान, आणि तयार आहेत रताळ्याचे काप.